कधी विचार केलाय का, सरकारकडे नोटा छापायची मशीन आहे, मग सगळ्यांना श्रीमंत का बनवत नाहीत? जर जास्त नोटा छापल्या तर प्रत्येकाच्या खिशात पैसे येतील ना? पण खरी गोष्ट अशी आहे की जितक्या जास्त नोटा छापल्या जातात, तितकी महागाई वाढते आणि गरीब आणखी गरीब होतो. कल्पना करा, गावात शंभर किलो तांदूळ आहे आणि लोकांकडे एकूण दहा हजार आहेत. तांदळाचा दर रुपये शंभर किलो आहे. आता सरकारने जास्त नोटा छापल्या, लोकांकडे वीस हजार आले. पण तांदूळ तरी शंभर किलोच आहे. लोक जास्त पैसे देऊन खरेदी करतील, किंमत वाढेल आणि महागाई सुरू होईल. याला म्हणतात, जेव्हा पैशांचा पुरवठा वाढतो पण वस्तूंचं उत्पादन तसंच राहतं, तेव्हा चलनफुगवटा वाढतो. म्हणजेच बाजारात जास्त पैसे पण कमी माल, तर किमती वाढणं अपरिहार्य आहे. भारतामध्ये R B I ठरवते की किती नोटा छापायच्या. ती फक्त तेव्हाच जास्त नोटा आणते जेव्हा देशाचं उत्पादन वाढतं, रोजगार वाढतो आणि अर्थव्यवस्था स्थिर आहे. अन्यथा महागाई बेकाबू होते. झिम्बाब्वे, व्हेनेझुएला या देशांनी जास्त नोटा छापल्या, लोकांच्या हातात लाखो रुपये आले, पण एक ब्रेड घेण्यासाठी दशलक्ष रुपये लागले. ही अवस्था म्हणजे हायपर इन्फ्लेशन. म्हणून लक्षात ठेवा, जास्त नोटा म्हणजे श्रीमंती नाही, तर पैशाची किंमत कमी होणं. सरकारने जास्त नोटा छापल्यास रुपयाची किंमत घटते आणि महागाई वाढते.